सत्ता स्थापनेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा मोठा ट्विस्ट. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांचा भव्य शपथविधी सोहळा 5 डिसेंबरला पार पडला. मात्र आता लक्ष लागलंय कुणाला किती मंत्रिपदे मिळणार याकडे. सत्ता स्थापनेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा मोठा ट्विस्ट आल्याचं दिसत आहे. सत्तानाट्यानंतर खातेवाटप नाट्य सुरू झालं आहे. eknath shinde यांनी गृह मंत्रालय मिळावे यासाठी आग्रही आहेत. मात्र गृह मंत्रालयाच्या बदल्यात eknath शिंदेपुढे 3 पर्याय देण्यात आल्याचं समजते. गृह मंत्रालयाच्या बदल्यात महसूल, जलसंपदा, सार्वजनिक बांधकाम खाते असे 3 पर्याय शिवसेनेपुढे ठेवण्यात आले आहेत. शिवसेनेकडून यातल्या एका खात्यावर विचार सुरू आहे. गृह खात्या इतकेच महत्त्वाचे सडेतोड खाते मिळवण्याकरता शिवसेना आग्रही असल्याचं समजते. दरम्यान शिवसेनेच्या 13 नेत्यांना मंत्रिपद मिळणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. शिवसेनेकडून 6 नवे चेहरे दिले जाण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. शिवसेनेचे 13 जण मंत्रिपदाच्या शर्यतीत असून अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंत यांचा पत्ता कट होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.